नमस्कार, ह्या व्हिडिओमध्ये संगणकाच्या हार्ड डिस्कची माहिती पाहणार आहोत. मुलांनो, सध्या तुम्ही आम्ही वापरतोय संगणक युगामध्ये दिसायला अगदी थोडा वेळ का होईना आपण या संगणक नामक मित्राच्या संगणकामध्ये असणाऱ्या गेम, चित्रपट, गाणी, विविध विषयावरील माहिती असा सगळा डेटा हा हार्ड डिस्कमध्ये साठविला जातो. विद्युत पुरवठा नसल्यावरही हार्ड डिस्कमध्ये साठवलेली माहिती तशीच राहते. हार्ड डिस्कमध्ये माहिती कशा प्रकारे साठवून ठेवतात, तर त्यासाठी आपण हार्ड डिस्कबद्दल सर्व माहिती जाणून घेतली पाहिजे. Hard disk म्हणजे एका चकतीवर लोहचुंबकीय पदार्थाचे दहा ते वीस नॅनोमीटर जाडीचे थर दिलेले असतात. ही चकती एका मोटाराद्वारे एका मिनिटाला पाच हजार चारशे वेळा फिरवली जाते. या पदार्थावर चुंबकीय क्षेत्र तयार करून त्यावर बायनरी अंकांनी शून्य आणि एक अशी माहिती साठवली जाते. दुसऱ्या मोटाराला काट्यासारख्या दिसणारा भाग जोडलेला असतो. तो भाग चकतीवरून माहिती घेण्याचे अथवा साठवण्याचे कार्य करते. चुंबकीय क्षेत्रामध्ये बदल घडवून आणून आपण हार्ड डिस्कवरील माहिती केव्हाही नाहीशी करू शकतो. म्हणजेच दुसऱ्या सोप्या शब्दात सांगायचे झाले तर डिलीट करू शकतो. हार्ड डिस्कचे दोन प्रकार आहेत, इंटरनल आणि एक्सटर्नल. सध्या आपल्याला टेराबाईटची क्षमता असलेला हार्ड डिस्क मिळू शकतात. अशी ही हार्ड डिस्क म्हणजे या शतकातील स्मॉल वंडरच आहे, नाही का?